इतर मागासवर्गीयांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं नुकताच घेतला. इतर मागासवर्ग आणि विशेष मागास जातींच्या विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीची जबाबदारी या नव्या मंत्रालयावर असणार आहे. त्याच अनुषंगानं या नव्या खात्याचं अपेक्षित कामकाज आणि त्याची संरचना याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी इतर मागासवर्गीय समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आमदार डॉक्टर संजय कुटे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
ओबीसींसाठी स्वतंत्र खातं करण्याची मागणी गेली अनेक वर्ष होत होती आणि त्यानुसार आता राज्य सरकारच्या कॅबिनेटने हे डिसिजन पण घेतलेलं आहे. त्यांच्यासाठी मुळात स्वतंत्र खातं करावं यासाठी काय प्रयोजन होतं, कशासाठी ही मागणी होती?
ओबीसींसाठी महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र खातं करावं ही मागणी आजची नाही आहे, जवळपास वीस पंचवीस वर्षापूर्वीची मागणी आहे. आणि युती शासन असताना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यापूर्वी इधाते कमिटी नेमून ओबीसीचा ह्या मागण्याचा किंवा हे स्वतंत्र खातं करून त्यांना न्याय देण्याच्या याच्यावर एक कमिटी नेमली गेली आणि त्यांनी सखल अभ्यास केला. त्यामुळे ओबीसींना ज्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्यांना आपण वेगळं खातं दिल्यामुळे काय न्याय मिळू शकतो या सगळ्या कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शासनाने तो निर्णय घेतला. पण दुर्दैवानं त्यानंतर युतीचं शासन गेलं, पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं शासन आलं आणि ते शासन आल्यानंतर हा लढा सातत्यानं आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुंडे साहेब, खडसे साहेब, पटोले, सगळं ओबीसी समाजाचे नेते लढायचे. परंतु पंधरा वर्ष ते वंचित ठेवण्यात आलं, तर न्याय दिला नाही. परंतु आज प्रयोजन, त्यामुळेच प्रयोजन हे आहे की आज समाज कल्याणमध्येच ओबीसींचा समावेश आहे आणि समाज कल्याणमध्ये जे एस सी वर्ग आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या जाती आहेत, समूह आहेत आणि ओबीसीमध्ये महाराष्ट्रामध्ये तीनशे पन्नासच्या जवळपास जाती आहेत. आणि म्हणून इतका मोठा समाज, या प्रत्येक समाजाच्या प्रत्येक जातीच्या ज्या समस्या आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, हे वेगवेगळे आहेत. आणि म्हणून समाज कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणात जाती समूह असल्यामुळे एस सींचा, त्यामुळे त्यांच्याच प्रश्नावर पाहिजे तेवढं लक्ष दिलं जात नाही. आणि म्हणून ओबीसींचा मुद्दामपणे मी म्हणणार नाही, पण ओबीसींच्या प्रश्नांवर त्यांच्या समस्येवर दुर्लक्ष केलं जातं किंवा दुर्लक्ष होतं. आणि म्हणून त्यांच्या आशा आकांक्षांना व्यवस्थितपणे पुढे नेण्यासाठी आजच्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी हा निर्णय सत्तावीस तारखेला घेतला आणि त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाज जो आहे तो त्यांचा धन्यवाद देतोय.
बरोबर. मग या खात्याअंतर्गत ज्या काही होणारे कामं आहेत त्या समाजातल्या लोकांसाठी, त्यात कुठल्या समाज घटकांचा समावेश असेल आणि या खात्यावरच्या जबाबदारीचं काय स्वरूप असेल, कशा प्रकारे या खात्याचं काम चालेल?
नाही, यामध्ये मी पहिलेच सांगितलं तुम्हाला की ओबीसी समाज जो आहे तो यामध्ये इतर मागासवर्ग आहे, व्ही जे आहे, एन टी आहेत, या तिघां मिळून विविध प्रकारच्या अशा तीनशे पन्नासच्या जवळपास जाती यामध्ये पूर्ण समूह आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांचा यामध्ये समावेश आहे.
त्यामध्ये प्रामुख्याने माळी असतील, कुणबी असतील, कोळी असतील, आगरी असतील, न्हावी असतील, धोबी असतील, परीट असतील, असे भटक्या भटक्या मित्र धनगर असतील, वंजारी असतील, अशा मोठ्या प्रमाणात की जो आज आमच्या माहितीप्रमाणे पन्नास टक्केच्या जवळपास हा समाज महाराष्ट्रात आहे.
भटक्या विमुक्त.
म्हणून या सगळ्या घटक समूहाचा या मंत्रालयामध्ये ओबीसीच्या याच्यामध्ये समावेश असणार आहे. आणि त्याची कामकाजाची पद्धत आता मागे मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर जाहीर केलेला आहे की हे स्वतंत्र खातं निर्माण केल्यानंतर तीन महिन्यामध्ये मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे आणि एक एप्रिलपर्यंत त्यांना अहवाल देण्यास सांगितलं आहे. त्यामध्ये यामध्ये ज्या पदं निर्माण करण्यात येतील म्हणजे सचिवापासून तर सगळं डायरेक्टर वगैरे सगळ्या प्रकारचे पदं हे तीस बत्तीस पदांची त्यांनी त्यावेळेस घोषणा केलेली आहे. हे सगळे पदं निर्मिती करून मग समाज कल्याणमध्ये जो ओबीसीचा समावेश आहे, म्हणजे शिष्यवृत्ती ओबीसींना मिळते, मग तो शिष्यवृत्तीचा विषय ओबीसीमध्ये वळवायचा, पुन्हा परीक्षा शुल्क माफी आहे ती इकडे वळवायचा, पुन्हा ओबीसीचं महामंडळ जे आहे ओबीसीचं त्यालाही आपण ओबीसीच्या महामंडळाच्या ओबीसी समाजासाठी विविध योजना आपण राबवतो, तेही ओबीसीच्या आतमध्ये येईल. आणि अशा प्रकारे अजून काही योजना याच्यामध्ये घेता येतील का, ओबीसीच्या काय समस्या आहेत, कोणता न्याय देतील, त्या सगळ्यांचा, मग त्या हॉस्टेलचा विषय असेल, असे विविध प्रकारचे विषय जे ओबीसीच्या मागासलेपणाचा दूर जाऊन एक चांगला समाज आणि निकोपाचा समाज घडावा या दृष्टीने जे जे उपाययोजना आहेत ते त्यामध्ये समावेश करून त्यांनी एक एप्रिलपर्यंत आपला अहवाल द्यायचा आहे आणि एक एप्रिलपासून हे नवीन मंत्रालय सर्वार्थानं चालू होणार आहे.
म्हणजे ह्यासाठीच्या ज्या पदांची निर्मिती आहे ती तत्पूर्वी होणं.
ती एक एप्रिलच्या पूर्वी सगळ्या पदाची निर्मिती, वेगळं मंत्रालयामध्ये दालन आणि मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केलेली आहे की वेगळा मंत्री, आता ते आता तर सध्या मुख्यमंत्री साहेबांच्या अंडरमध्येच ते खातं आहे.
हं. हं. हं.
आणि मला आठवतं की मुख्यमंत्री हे मागच्या काळामध्ये मी आम्ही तेव्हा सोबत असताना ओबीसीच्या प्रश्नावर एक सर्वात आग्रही आणि अग्रेसर असलेले आमदार त्यावेळेसचे होते आणि त्यामुळे ओबीसीच्या समाजाची भावना ही त्यांना चांगल्या प्रकारे जाण आहे, म्हणून त्यांनी स्वतःकडे आता खातं ठेवलेलं आहे.
हं, हं.
पण भविष्यामुळे काय निर्णय घेत आहेत ते बघूया.
बर, या खात्याच्या निर्मितीमुळे खरं तर ओबीसी समाजासाठी अनेक म्हणजे त्यांच्या हिताची कामं होणार आहेत. त्यांचं नियोजन कशा प्रकारे काय करायचं असं तुमच्या तुम्ही काही ठरवलेलं आहे का?
ओबीसीचा हे मंत्रालयाची निर्मिती होत असताना काही आमचे सजेशन्स किंवा सूचना आम्ही देतो आहे. यामध्ये प्रामुख्याने विषय आहे की ओबीसी समाजामध्ये प्रामुख्यानं ह्या मोठ्या जाती तर आहेत, परंतु बारा बलुतेदार आपण जो पारंपरिक ऐतिहासिक विचार बारा बलुतेदार समाज, अठरा पगड जाती या सगळ्या ओबीसीमध्ये येतात मॅक्झिमम, आणि त्यांचे पारंपरिक व्यवस्था आहेत, त्यांच्या प्रत्येकामध्ये काही ना काही होणार आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
मग ते सुतार असतील, कुंभार असतील, चर्म नंतर आपले न्हावी असतील, यांच्यामध्ये काही ना काही प्रकार त्यांच्यामध्ये होणार आहे, सुरुवात स्किल्ड आहे.
हं. हं.
आणि म्हणून आजच्या या आधुनिक जगामध्ये त्या स्किल्डमध्ये डेव्हलपमेंट करून त्यांचं जे हुनर पारंपरिक त्यांच्याकडे जे आहे त्यांच्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, आधुनिकतेची जोड देऊन त्यांना एक चांगल्या प्रकारचं जर आता या जगाबरोबर चालवलं तर निश्चितपणे त्या समाज घटकांना जे आहे तो व्यवस्थित न्याय मिळेल. आणि म्हणून स्किल डेव्हलपमेंटचे कार्यक्रम या ओबीसीसाठी सगळ्यात महत्त्वाचे भविष्यामध्ये राहणार आहेत.
बरोबर. मग त्या दृष्टीने तुमचं नियोजन असेल.
त्या दृष्टीनं आमच्या सूचना आहेत, ओबीसीचे जे बाकी घटक आहेत, ओबीसीचे आमदार आहेत, ओबीसीचे काही नेते आहेत, हे सगळ्या सूचना आम्ही देतो आहे. आणि मुख्य सचिवांच्या नेतृत्वामध्ये जी समिती आहे निश्चितपणे त्यावर मुख्यमंत्री महोदयांचं विशेष लक्ष असल्यामुळे त्या सूचनाचं पालन होऊन एक एप्रिलला एक चांगलं ओबीसी मंत्रालय, ओबीसी समाजाच्या भावना जपणारं किंवा ओबीसी समाजाच्या समस्या प्रश्न सोडवणारं, आणि महाराष्ट्रात नव्हे हे देशामध्ये पहिलं मंत्रालय ओबीसीचं, महाराष्ट्रात नाही, हे देशामधलं, महाराष्ट्राचं पुरोगामी आहे. म्हणून प्रत्येक विचार पुढे जाण्याचा महाराष्ट्राने विचार देशाला दिलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचं जे ओबीसी मंत्रालय होतं देशातलं पहिलं ओबीसी मंत्रालय राहणार,
नक्कीच. म्हणजे हा अतिशय चांगला आणि सकारात्मक निर्णय झालेला आहे असं तुमच्या बोलण्यातून येतंय.
प्रश्नच येत नाही.
परंतु विरोधकांनी या सरकारच्या निर्णयावर आक्षेप नोंदवलेला आहे, काय सांगाल त्याविषयी?
आक्षेप काय नोंदवला त्याचं मी एक दोन आक्षेप ऐकले की त्यांनी, विरोधकांनी असा आक्षेप नोंदवला की या निर्णयामुळे समाजामध्ये विषमता निर्माण होईल.
हं. हं.
हा आक्षेप जर आपण एक वेळेस त्यांचा ऐकला तर त्यावर असं लक्षात येतं की आज आपल्या देशामध्ये असो, महाराष्ट्रात असो, अल्पसंख्याक मंत्रालय आहे, पुन्हा आदिवासी मंत्रालय आहे, अनुसूचित जातीसाठी मंत्रालय आहे, विविध प्रकारचे मंडळ महामंडळ जे आहेत ते मग विविध प्रकारचे मंडळ त्या जाती समूहाचे न्याय देण्यासाठी महामंडळ सुद्धा आहेत.
बरोबर. हं.
मग त्यावेळेस आतापर्यंत त्यांनी राज्य केलं तेव्हा हे एवढे सगळे मंत्रालय निर्मिती करताना किंवा मंडळ निर्मिती करताना त्यावेळेस विषमता आली नाही. आणि जेव्हा या पन्नास टक्के ओबीसी घटक जो वंचित घटक आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, त्याच्या न्याय देण्याची गोष्ट नाही, त्यांना विषमता दिसते. आता हे आक्षेप काही समजण्यासारखा आमच्या दृष्टिकोनातून नाही आहे, कारण मुख्यमंत्र्यांचं धोरण आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जाती समूहाचे, ज्या ज्या समाजाचे जे जे प्रश्न येतील, मग तो मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, एस सी असो, जे जे प्रश्न समोर येतील ते सर्वार्थाने सर्वांना न्याय देण्याचं काम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होते आहे. आणि म्हणून सगळ्या घटकांना न्याय मिळत असताना त्याच्यात विषमतेचा निर्माण होण्याचा प्रश्नच येत नाही.
बरोबर. पण यानंतर जर अशा प्रकारे इतर समाज घटकांसाठी सुद्धा स्वतंत्र खात्याची जर मागणी पुढे आली तर त्यासाठी
मी पूर्वीच मी तेच मला अपेक्षित होतं आणि हा विषय आतापर्यंत आला नाही, पण अपेक्षित असा विषय भविष्यातला आहे. आणि ज्यावेळेस आम्ही या चर्चा करतोय त्यावेळेस सुरुवातीलाच सांगितलं की आजचे मुख्यमंत्री हे सर्व समाज घटकांचा मन जाणणारे किंवा त्यांना न्याय देणारे आणि त्यामुळे ज्या ज्या समाजाचे, ज्या ज्या जाती समूहाचे विषय जसे जसे पुढे येतील, जे योग्य असले, त्या वास्तविक परिस्थितीमध्ये जुळणारे असले तर निश्चितपणे त्याचा विषय त्या त्या प्रकारे केला जाईल.
साकल्याने विचार करा. हं. बरोबर. निधी हा आता कुठल्याही खात्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा विषय असतो, तर त्या अनुषंगाने या खात्याकरता कशा प्रकारे निधीची तरतूद केली जाईल, त्याचं नियोजन कसं असेल, त्याविषयी काही विचार.
मी सुरुवातीलाच सांगितलं की निधी ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि मग ओबीसींचा शिष्यवृत्ती आता चालूच आहे, ती आपण महाराष्ट्र शासनाकडून देतोय, त्यामुळे तो एक मोठा निधी या खात्यामध्ये येणारच आहे.
हं. हं. हं.
पुन्हा परीक्षा शुल्क माफीचा, आणि मुख्यमंत्र्यांनी फक्त ओबीसीसाठीच ठेवला नाही किंवा एससीसाठीच ठेवला नाही, परीक्षा शुल्क माफीचा निर्णय तर आता ईबीसीची सवलत दोनची सहा वाढवून सगळ्या समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
आणि म्हणून बरेचसे हे निधी मग ओबीसी महामंडळ आहे, आजपर्यंत दुर्लक्षित असं ओबीसी महामंडळ राहिलं, त्यामधून स्किल डेव्हलपमेंटचे कार्यक्रम या सगळ्या बारा बलुतेदार आणि सगळ्या समाजासाठी करण्यासाठी त्याच्यात एक निधीची तरतूद करण्याचं ठरलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
त्याचप्रमाणे ओबीसीसाठी हॉस्टेल असावेत जिल्ह्याच्या ठिकाणी मुलांसाठी मुलींसाठी, त्याचंही नियोजन त्या निधीमध्ये करायचं या प्रकारचं एक नियोजन आहे.
हं. हं.
आणि मला वाटतं की एक चांगल्या प्रकारचा निधी, कारण आज जरी ओबीसी मंत्रालय निर्माण झालं ती सुरुवात आहे आणि सुरुवात असल्यानंतर त्यामध्ये चांगल्या प्रकारचा निधी देण्याचा शासनाचा मानस आहे, मुख्यमंत्र्यांचा मानस आहे.
हं.
निश्चितपणे जशा जशा योजना आणि ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्याप्रमाणे निधीची वाढ केली जाईल.
हं. बरोबर. आता एक शेवटचा प्रश्न की ओबीसीचे जे समाज घटक, आता ह्या त्यांच्यासाठीही खात्याची निर्मिती झाली, पण त्यांच्यात आणि सरकारमध्ये समन्वय साधण्यासाठी किंवा एक सुसंवाद अत्यंत महत्वाचा आहे, त्या दृष्टीने कसं नियोजन असेल?
साधं सिंपल आहे, कारण आज ओबीसी खातं निर्माण झालेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आज त्या खात्याचा कारभार स्वतःकडे ठेवलेला आहे. परंतु या सगळ्या रचना तयार झाल्यानंतर एक एप्रिलपासून मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की एप्रिल एप्रिलपासून हे खातं याचा चालू होणार आहे कारभार, आणि त्यानंतर या खात्याला स्वतंत्र मंत्री देण्याचे सूतोवाच मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे स्वतंत्र मंत्री दिल्यानंतर तोच सर्वात मोठा दुवा राहणार आहे.
हं.
मंत्रालय आणि समाज, ओबीसी समाज यामधला सगळ्यात मोठा दुवा हा मंत्री राहणार आहे. कारण तीनशे पन्नास जातीचे, मला वाटतं की निधी हा प्रत्येक विषयाला लागतो असं नाही आहे. तीनशे पन्नास जाती ज्या समूह याच्यामध्ये येतात त्यामध्ये काही प्रश्न असे आहेत की त्यांना निधीची आवश्यकता नाही, पण त्यांना वेळ द्यावा लागतो आणि वेळ दिल्यानंतर ते प्रश्न समजून करून काही जी आर किंवा त्यामध्ये थोडे काढले की ते प्रश्न सुटू शकतात.
हं. हं, हं.
आणि म्हणून मंत्रीच हाच त्या दोन समाजामध्ये आणि सरकारमध्ये मंत्रालयामध्ये एक दुवा राहील आणि त्याप्रमाणे तो पुढचं कामकाज आणि त्या समाज घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
हं. बरोबर. तुमच्या आता एक एप्रिलला हे सुरू होणार आहे, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि आम्हाला त्याविषयीची माहिती दिली त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते.
आपलं पण धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.